नंदुरबार शहरात शिवशंभूंचा जयघोष! आमदार रघुवंशींच्या हस्ते संभाजी महाराज पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन. आमदार निधीतून तीस लाखांचा विकास. निवडणुकीनंतर पुतळ्याचे होणार लोकार्पण. बिरसा मुंडा व प्रभू रामाच्या मूर्तीचीही लवकरच शहरात उभारणी. दीपक गोसावी. नमस्कार. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करीत नंदुरबार शहर विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर शहरातील महत्वाकांक्षी संभाजी महाराज पुतळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले. धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीतील पालिकेच्या खुल्या जागेवर हा भव्य पुतळा उभा राहणार आहे. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये त्वरित उपलब्ध करून दिल्याची घोषणा केली. या निधीतून लहान मुलांसाठी खेळणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी पार्थवे फिरण्याची सोय, नागरिकांसाठी बाक आणि व्यायामासाठी साहित्य बसवण्यात येणार आहे. हा परिसर केवळ पुतळ्याची जागा नसून नागरिकांसाठी एक अद्ययावत विरंगुळा केंद्र म्हणून विकसित केला जाईल. संभाजी महाराजांचा हा पुतळा ब्रांझ धातूचा असेल आणि त्याचा संपूर्ण खर्च आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने करण्यात येणार आहे. पुतळा बसवण्यासाठी अंदाजे दीड महिन्याचा कालावधी लागणार असून येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर या पुतळ्याचे दिमाखदार अनावरण करण्यात येईल, अशी माहिती आमदार रघुवंशी यांनी दिली. केवळ संभाजी महाराजच नव्हे तर शहराच्या संस्कृती आणि आस्थेशी जोडलेल्या अन्य दोन महत्त्वाच्या मूर्तीही लवकरच साकारण्यात येणार आहेत. भगवान बिरसा मुंडा यांचा पुतळा बसवण्यासाठी जागा निश्चित करण्याचे काम आदिवासी संघटनांशी चर्चा करून सुरू आहे. जागा निश्चित होताच निवडणुकीनंतर तोही उभा केला जाईल. तसेच अयोध्येतील मंदिराप्रमाणेच प्रभू श्रीरामांची मूर्ती देखील शहरात साकारली जाईल. मूर्तीसाठी योग्य जागा सुचवण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे. या भूमिपूजन समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी होते. यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह पालिकेचे माजी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण तीस लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले. डेव्हलपमेंटमध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत. महाराजांचा पुतळा येईल, इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील, ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पाथवे करून देणार आहे, बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ. असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे.
संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे, पण तोपर्यंत भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल. आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचं सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे. मी विनंती केली कुणाला, राम भैयाला, गोलू भैयाला, यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या, आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. आणि ब्रासचा पुतळा आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी बसवू, एक चांगलं वातावरण निर्मिती होऊन जाईल.